सुरुवातीला आता ऐन निवडणुकीमधल्या राड्याची बातमी आहे. मुंबईतलं मतदान 3 दिवसांवरती आलेलं असताना आज मुलुंडमध्ये जोरदार राडा झालाय. भाजप उमेदवार mihir kotecha यांचं ऑफिस तोडफोड झालेली आहे. संजय दीना पाटलांच्या कार्यकर्त्यांनी मुलुंडमध्ये तोडफोड केल्याचा mihir kotecha यांचा आरोप आहे. आताची बातमी मुंबईमधली. भाजप उमेदवार mihir kotecha यांच्या ऑफिसची तोडफोड झालेली आहे. संजय दीना पाटलांच्या कार्यकर्त्यांनी मुलुंडमध्ये तोडफोड केली असा आरोप mihir kotecha यांनी केलाय. mihir kotecha यांचं मुलुंड इथलं हे कार्यालय आहे ज्याची तोडफोड झालेली आहे. मुलुंडमध्ये mihir kotecha यांची वॉर रूम आहे आणि त्या ठिकाणी या कार्यालयामध्ये तोडफोड झाली आणि या तोडफोडीची माहिती मिळाल्यानंतर स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा या कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत. भाजपचे कार्यकर्ते आणि स्वाती mihir kotecha Shivaji park येथील सभेमध्ये व्यस्त असताना हा सगळा प्रकार घडलेला आहे. भाजपचे उमेदवार mihir kotecha यांच्या कार्यालयाची तोडफोड झालेली आहे. या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सुद्धा उपस्थित आहेत. प्रसाद लाड सध्या बोलतायत, ऐकूयात ते काय बोलतायत.
सगळे आहेत. ज्या पद्धतीमध्ये इलेक्शन कमिशनची लोकही कार्यालयात गेली, तिथे काहीही अजूनपर्यंत मिळालं नाही.
Madam, light phone आ रहा है. मॅडम, फोन आ रहा है.
आपण देखील तिकडे गेला होता. मला वाटतं की जे भीती मनामध्ये आता निर्माण झाली आहे की ज्या पद्धतीमध्ये mihir kotechaना लोकांचं, जनतेचं समर्थन मिळत आहे, कार्यकर्त्यांचं समर्थन मिळत आहे, त्याच्यामध्ये घाबरून खोट्या प्रकारची खोटी नाटी उद्योग करणं हे संजय राऊत आणि त्यांच्या भावाचं देखील कृत्य आहे. ज्या पद्धतीमध्ये संजय राऊत खोट्या प्रकारचे आरोप करतात, सुनील राऊत ज्या पद्धतीचे आरोप करतात, हा त्याचाच एक प्रकार संजय पाटलांना घेऊन केलाय. कायद्याच्या माध्यमातून त्याचं उत्तर दिलं जाईल.
उपमुख्यमंत्री देखील या ठिकाणी दाखल झाले.
उपमुख्यमंत्री हे आमचे नेते आहेत, राज्याचे भाजपाचे नेते म्हणून ज्या ठिकाणी अशा प्रकारे एखाद्या उमेदवारावर, कार्यकर्त्यांवर हल्ला होतो तेव्हा त्या कार्यकर्त्याला बघण्यासाठी, भेटण्यासाठी, कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांना साथ देण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या संस्कृती माध्यमातून माननीय उपमुख्यमंत्री हे आज या ठिकाणी आलेले आहेत.
Madam, phone आ रहा है.
कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतील, कार्यकर्त्यांची समजूत घालतील, कोणालाही कायदा हातात घ्यायला देणार नाही, कायद्याच्या माध्यमातून याचं उत्तर देईल.
Okay,
धन्यवाद.
या संदर्भात काय गुन्हा दाखल करणार?
thank you.
गुन्हा निश्चितपणे दाखल होईल. या बाबतीतले आमचे पदाधिकारी, ज्या महिलेवरती हमला झालाय ती महिला स्वतः गुन्हा दाखल करेल आणि कायदा कायद्याचं काम करेल, एवढंच सांगतो.
Okay, thank you sir.
तर mihir kotecha यांच्या कार्यालयाची तोडफोड झाल्यानंतर आता देवेंद्र फडणवीस, प्रसाद लाड सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि या प्रकरणामध्ये कायदेशीर कारवाई केली जाईल असं प्रसाद लाड यांनी सांगितलेलं आहे. माझे सहकारी भाग्यश्री प्रधान सध्या आपल्यासोबत आहे. भाग्यश्री, सध्या या ठिकाणी काय परिस्थिती आहे? भाग्यश्री, माझा आवाज येतोय?
हो, येतो येतो.
भाग्यश्री, सध्या या ठिकाणी काय परिस्थिती आहे? प्रसाद लाड नेमकं काय बोललेले आहेत? त्यांनी संजय राऊतांवर सुद्धा गंभीर आरोप केला.
हो, आपण बघतो की त्यांनी आता आरोप केलेला आहे की.
दाखल झाले होते.
पुन्हा एकदा आपण भाग्यश्रीशी संपर्क करण्याचा प्रयत्न करूया. या भागामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते सुद्धा उपस्थित आहेत. mihir kotecha यांच्या कार्यालयाची तोडफोड झालेली आहे. या प्रकरणामध्ये माहिती मिळाल्यानंतर देवेंद्र फडणवीस सुद्धा या ठिकाणी पोहोचले. मुंबईमधील 6 लोकसभा मतदारसंघामध्ये राज्यातील निवडणुका होणार असताना निवडणुकांच्या 3 दिवस आधी अशा पद्धतीने मुंबईमध्ये तोडफोड झालेली आहे. भाग्यश्री माझी सहकारी पुन्हा एकदा आपल्यासोबत आहे. भाग्यश्री,
नक्कीच आपण जर बघितलं तर इथे तोडफोड आणि राडा झाल्याचं पाहायला मिळतंय. अत्यंत वातावरण जे आहे ते खराब झालेलं आहे. आपण बघितलं तर निवडणुकीच्या 20 तारखेच्या निवडणुका, 5व्या टप्प्यातल्या निवडणुका अगदी तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि अशातच हे सगळं पैसे वाटपावरनं झालेला हा राडा आहे. उद्धव ठाकरे गटाचे काही कार्यकर्ते इथे अचानक आले. त्यांनी असा आरोप केला की mihir kotecha यांच्या ऑफिसच्या जवळ पैसे वाटप होत आहे आणि हे जेव्हा त्यांच्या गटातल्या कार्यकर्त्यांना कळलं त्यावेळेला सगळेच्या सगळे एकत्र जमा झाले. त्यानंतर अनेकांना इकडे त्यांनी मारहाण देखील केल्याचे व्हिडिओ व्हायरल झालेले पाहायला मिळाले आणि त्यानंतर एकंदरीतच जे चित्र आहे ते सगळं पेटलेलं पाहायला मिळालंय. आता देखील भाजपचे कार्यकर्ते इथे उभे आहेत आणि mihir kotecha यांच्या कार्यालयात देवेंद्र फडणवीस दाखल झालेले आहेत आणि एकंदरीतच आपण जर माहोल बघितला तर हा वातावरण पेटलेलं दिसतंय. जे कार्यकर्ते आहेत, भाजपचे कार्यकर्ते आहेत, ते घोषणा देत आहेत. तर प्रसाद लाड जे आहेत त्यांनी देखील इथे सांगितलं की जे काही होईल त्याला कायद्याने आम्ही लढू आणि आम्ही या संदर्भात गुन्हा देखील दाखल करू असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
भाग्यश्री धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर mihir kotecha यांच्या ऑफिसची तोडफोड झाल्यानंतर या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, प्रसाद लाड पोहोचलेले आहेत. कार्यकर्ते सुद्धा आक्रमक आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घोषणाबाजी सुरू आहे.